ते करा. कॅनव्हास गळा कसा कट करायचा हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर कॅनव्हास गळा कट करण्यासाठी अगोदर ब्लाऊजवरचं ओबीचं अंतर म्हणजेच गळा रुंदीचं माप घ्यायचं आहे आणि दुसरं माप घ्यायचं आहे गळा खोलीचं. तर हा गळा खोली, गळा रुंदीचं माप किती आहे आता? 2.75. आणि गळा खोलीचं माप ग्राहकाच्या इच्छेनुसार त्यांना पाहिजे तेवढं. त्यांनी सांगितलं मला 9 9.5 इंच, मी 10 इंच घेते. जेवढा गळा खोल तेवढं दिसायला छान दिसतं. ठीक आहे, हे आता बाजूला ठेवूया. आणि हाच गळा कशावर काढायचा आपल्याला? कॅनव्हास पेपरवर. कॅनव्हास पेपर म्हणजे काय? आकार काढण्यासाठी जो कागद, जो पेपर असतो त्याला कॅनव्हास पेपर म्हणतात. हा कॅनव्हास पेपर काय करायचा? चमकणारा भाग अगोदर वरती घ्यायचा. चमकणारा भाग काय करायचा? वरती घ्यायचा असा आणि त्याची घडी घालायची अशी. हे अशी घातली का? अशी घडी घालायची आणि गळ्याचं माप टाकायचं. पेन पट्टी पाहिजे लगेच आहे का बघा बरं. त्याच्यानंतर उलट भाग वरती आलाय. इथून अगोदर सगळ्यात महत्त्वाचं अगोदर काय करायचं? शिलाई मागायची. किती इंच? 1 इंच घेतली का? इथून वरती गळ्याचं माप टाकायचं. गळ्याचं माप आहे त्यांचं 10 इंच. किती आहे? 10. त्यामुळे इथून वरती किती घ्यायचं? 10. जिथं 10 आलाय तिथूनच पुढं गळा रुंदीचं माप घ्यायचं आहे. गळा रुंदीचं माप किती आहे? 2.75. आता हे इथं त्याच्या पुढं काय करायची? शिलाई माय घ्यायची 1 ते 1.5 इंच तुमच्या इच्छेनुसार. इथं सुद्धा 2.75 घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढं काय घ्यायची? 1 ते 1.5 इंच शिलाई माया घेतली का? इथून काय करा, हे जोडा, स्क्वेअर काढा. काय काढायचं? स्क्वेअर. झालं. आता इथून खाली माप टाकायचं आहे अर्धा इंच. कुठून? बी पासून. इथं बिंदू बी येईल ना आपला? इथं बिंदू कुठला? बी. इथं कुठला? आणि इथं कुठला येतो? ए. मग आपण हे शोल्डर पट्टीचं माप आहे इथंपर्यंत. हे काय आहे? ओबीचं अंतर. तर ओबीचं अंतर आणि त्याच्या पुढे काय घेतली? शिलाई माया. बी पासून खाली नेहमी अर्धा इंच घ्यायचं. किती घ्यायचं? नेहमी अर्धा इंच खाली आणि गळ्याचा आकार काढायचा. गळ्याचा आकार काढत असताना ग्राहकाच्या इच्छेनुसार तुम्हाला पाहिजे तसा. गळ्याचा आकार ठरलेला आहे का बाळांनो? नाही ठरलेला. गळ्याचा आकार म्हणजे काय? अमिबाची आकृती. तुम्हाला पाहिजे तसा वेडावाकडा कसाही जरी काढला तर फॅशन. तर बघा इथून काय करायचं? अर्धा इंच खाली आणि गळ्याचा आकार काढा. कसा? ग्राहकाच्या इच्छेनुसार. ग्राहकाची इच्छा आपल्याला जमतोय तो गळा, हो की नाही? ग्राहक काय म्हणतो बघा, तुम्हाला कसा चांगला वाटेल तसा काढा. मग आपण काय करायचं? आपल्याला जो योग्य वाटेल तो काढायचा आणि छान होतो हा. कुठला काढला मी? मटका, किंवा याला काय म्हणतात दुसरा? लोटा गळा. ठीक आहे. आणि ह्याच्या बाहेर आता बघा इथं 1.5 इंच शिलाई माया, 1 इंच शिलाई माया आहे, पण इथं आहे का हो? गळा का बाहेर घेतला? मग इथून काय करायचं? थोडंसं बाहेर घ्यायचं आणि हे असा आकार द्यायचा. ठीक आहे. तसेच आकृती कट करा.
मॅडम, हे अंतर आपलं महाराणी आणि गळा घ्यायचं हे असं.
कुठलं? अहो घेतलं की हो आता हे 2.75 घेतले.
हे जे आहे ते घेऊ का? हे तुम्ही जी घडी घातली ती घेते.
आता त्याला काय, तेव्हा तुम्हाला पाहिजे तेवढं घ्यायला, ते तेवढं शिल्लक राहू दे.
हा.
कापडावर आपल्या.
ते माप बसलं पाहिजे ना.
तेवढं मला.
जास्त घ्यायचं थोडं आपल्या.
आणि हे घ्या तुमचं कचरा बाजूला. हे का इकडं काय करायचं, हा गळा आता तयार झाला, ह्याला आतून कट करायचं. हे का हे असं हे बघा, बघायला नाही कसं अगदी बघतच राहावं. कोणाला?
गळ्यात.
गळ्याला. हा सगळा आपला तयार झाला. कळलं का? छान आहे की नाही? मग असं काय आहे का गळा ह्याच्यात हात काढायला लागतोय? नाही, तुम्ही कुठलाही गळा काढला तरी चालतं, फक्त अंतर लक्षात ठेवायचं, गारुंदीचं माप आणि गळा खोलीचं माप. ठीक आहे. ह्या अशा पद्धती तयार झालंय. आता ह्याला काय करायचं, प्रेसनं चिटकवायचंय. झालं बाबा गरम. तुम्हाला माहिती आहे इस्त्री शिवताना जवळ असावी, चांगलं असतं. आणि सेंटरची खाच घेतली ना मी आता, बरोबर सेंटरची गडी पडलेली दिसते का अगोदरच, तिथे ठेवायची. तर हा गळा व्यवस्थित जोडला जातोय, नाहीतर एका साईडला गळा आणि एका साईडला चुकतो. चमकणारा भाग कुठे केलाय मी? वरती
खाली.
चिटकव मॅडम त्या आपल्या इस्त्रीला. वरती नाही करायचं मॅडम, चमकणारा भाग हा खाली करायचा कापडावर, तर त्याला चिटकल ना. नाही हो मॅडम, मला काय दुसरं. चला त्याला धागा लावा मॅडम पिंक कलरचा.